मी येतो बाहेर जाऊन.
कुठं? तुम्ही कुठं चालला?
येतो जरा गावात चक्कर मारून येतो.
गिळायचं नाही का?
तिला त्या पारीचा फोन आलता येताना.
ए यार कोणती पारी?
काय काय भानगड आहे तुमची पारीची?
अरे कसली पारी काय सांगतो तो? हे बघ हे बघ, कोणा कोणत्या पारीचा फोन आलता चेक कर. कोणत्या पारीचा फोन?
अहो मला
हा हा, मस्त निवांत आराम करणार आज दिवसभर. अगं मानसी, झाला का नाही चहा?
हा हा येते.
हा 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 हा, ते जेठालाल म्हणतो ना, हा हा संडे की छुट्टी.
क्या
क्या काय क्या चहा दे.
घ्या चहा. अहो ऐका ना, मी काय म्हणते, आपण कुठेतरी बाहेर फिरायला जाऊ ना मस्तपैकी.
अगं आजचा रविवारचं तर मला सुट्टी असते, आजच्या दिवस तरी आराम करू दे.
अहो असं काय करता, कुठेतरी जाऊ ना पिक्चरला. पिक्चरला आपण
बघू संध्याकाळी जाऊ.
पिक्चरला जाऊ नाही तर कुठेतरी बाहेर फिरायला जाऊ, मजा करू आपण.
हॅलो
हॅलो,
कोण बोलतंय?
हा तर भावड्याचा आवाज आहे.
बहिणीचा भाऊ.
हा
अहो तुमचा बायकोचा भाऊ बोलतोय, कळतंय का नाही काय?
हा, भावड्या बोलतोय.
अरे हा कोणता नंबर आहे तुझा?
हा नवीन घेतलाय
यायला पहिला ब्लॉक करून काही उपयोग नाही झाला माझा मग. हा काय बोल. हा कसा आहेस का, कसा आहेस बोल.
म्हणून तर नवीन घेतलाय. कसा ते जाऊ द्या, मी इथं स्टँड आलोय, तिकडे न्यायला या बरं लवकर.
कसल्या स्टँडला आलाय?
अरे भावड्या तू स्टँडला आला का?
स्टँडला आलोय.
Cancel cancel plan cancel.
स्टँडला नाही, स्टे लावला असेल त्याला.
नाही नाही, स्टँडवर आलाय, घ्यायला जाऊ टाक.
कॅन्सल ना? हा कॅन्सल.
कॅन्सल. मी ना मस्तपैकी आता मटन बिटन घेऊन या, मी मटन चटन करते, भाकऱ्या बिकऱ्या थापते मस्तपैकी. त्याला भात पण आवडतो पांढरा भात पण करते. अजून काय काय करू काय नाही, पडदे बदलू का मी, काय करू?
अगं पण त्याचं यायचं कॅन्सल करेल ना तू, त्याचं यायचं कॅन्सल करायचं म्हणली ना.
हो दाजी.
हा हा बोल ना भावड्या. हॅलो,
मी आला काय?
हा बोल ना.
अहो त्या दाजीला लावून द्या ना इकडे, मी आलोय स्टँडला.
अरे हो भावड्या, थांब पाठवते.
मी नाही जात,
हो इथं चला. हो काय जात नाही भावड्या, येतात बर का, ठेवू का?
मी नाही जात. त्याला म्हणा ये पाय पाय चालत ये,
हा हा उठा
पाय पाय चालत ये.
लवकर. हो चला चला, जा लवकर आणा बरं तुम्ही भावड्याला आधी सांग, जा लवकर.
अगं त्याला म्हणा ये पाय पाय,
कवर गुळगुळ गुळगुळ करतात. हा निघा बरं.
त्याला म्हणा रिक्षा करून तरी ये पाय.
रिक्षाला पैसे लागतात, जा जा लवकर.
आणि पेट्रोल काय फुकट आहे का मला?
मी देईन ना, जा ना.
हा मी दिल.
स्वतःची बहीण आली असती तर लगेच गेला असता तुरु तुरु.
झालं बा.
माझा भाऊ आला बरं तुम्हाला काटे टोचतेत. जा निघा लवकर कर.
अगं जातोय ना. ज्या याला मेवना म्हणजे अवघड जागेवरच दुखणं झालंय, सहन होत नाही, सांगता येत नाही.
का आलास रे तू? आपले आलास का रे तू? बस चल.
आलो ना. एवढा वेळ असतो का? तासभर झालं इथं थांबलोय.
अरे बाबा बस चल, नको बडबड कर.
तुम्हाला घरी गेलो सांगतो काय करायचं.
घरी गेल्यावर सांगतो तुझ्या बापाचं घरी का?
इकडं नाही जायचं, इकडे जायचंय.
अरे हो थांब ना, यायला बालीच बुद्धी.
आयला भांडण लागतच करते दाजी. चला की सरळ लवकर पळवा. अरे
खरे तुला तुझ्या दुसऱ्या दाजीचं म्हणजे त्या दुसऱ्या बहिणीच्या घरी नाही का जायला सुचत कधी?
हा,
हा इथंच पडलेला असतो कधी बी.
तुम्हाला काय काम असतंय? मी तिकडे गेलो तुम्हाला इथं शेडायला कोण आहे?
हा, चल हो घरात.
कोणाच्या? हा तुमच्या.
मानसी, किडे खाऊ आलाय तुझा भाऊ, आलाय भाऊ.
हा का? दारातच थांबा बरं का, आत येऊ नका.
दारात का?
थांबा.
बघ तुझा भाऊ आलाय बघ.
आला. बहारो फुल बरसाओ, मेरा बावड्या आया है, मेरा बावड्या आया.
वा वा वा.
बस बस, लय झालं लय झालं लय झालं. मला लग्नात पण एवढ्या पडल्या नव्हत्या.
चल बावड्या चल, तुझ्यासाठी मटण केलंय माहिती तुला.
चला,
त्या आईला वरात घेऊन गेलतो तर साधा पाणी विचारलं नाही.
बस बस बस. चला हे घ्या, हे आतमध्ये ठेवा.
पाणी विचारायला माणूस पाहिजे त्या लेवलचा.
वाफाडेच काढायला बसलेत दोघं बहीण भाऊ.
ये बावडे, बस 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 बस. तुला काय थांबा थांबा, हे घ्या. हा. तुला काय करू? चहा करू, कॉफी करू, थंड देऊ, पाणी देऊ, काय देऊ?
आधी जेवायला दे.
जेवायला तर भेटेनच, पण आधी मी तुला ना मस्तपैकी कॉफी करते माझ्या स्टाईलची.
हा,
आलेच.
बाटलीभर कॉफी होत त्याच्या माड्यावर.
आंघोळ नाही करायची मला, प्यायची आहे.
तू माझ्याशी बोल नको.
तुम्हीच बोललेत पहिल्यांदा शब्द.
हे पकड, जेवायला खावायला करा काहीतरी. भाऊ आलाय तर काय त्याच्या
आला
हे घे कॉफी घे. अरे, तू येणार होता ना म्हणून कॉफी आधीच रेडी केली होती मी, फक्त आता गरम करून आणली.
सकाळी केली का?
नाही, आताच केली मगाशी.
बर,
कशी झाली?
मस्त आहे.
मस्त ना? मग अरे बाबा, इथं बघ काय सुट्ट्या लागले, फुलं पडले वाटतं.
मी येतो बाहेर जाऊन,
कुठं तुम्ही कुठं चालला?
येतो जरा गावात चक्कर मारून येतो.
हा गिळायचं नाही का?
तिला त्या पारीचा फोन आलता येताना.
पारीचा?
ए यार कोणती पारी?
काय हा? काय भानगड आहे तुमची पारीची? हा
अरे कसली पारी काय सांगतो तो? हे बघ, हे बघ, कोणत्या पारीचा फोन आलता चेक कर. कोणत्या पारीचा फोन आलता?
अहो मला डिलीट करायला लावली होती का नंबर तुम्ही?
हा
डिलीट केलं ना भावड्या?
मलाच करायला लावले.
अयो
अरे तुझ्या तर आता तू ईश कारवायला आला काय बहिणीच्या संसारात?
काय काय हा कोण आहे पारिया?
आलता का नाही फोन मला ते सांगा.
कोण आहे?
अगं काही नाही, कोण पारी बिरी, कशाला पारी बिरी कोणी?
अहो तुम्हाला कळतं का भावड्या आलाय, तुम्ही काय तमाशा करू राहिला त्याच्या समोर?
तमाशा मी करतोय का हा करतोय?
हा काय माझा भावड्या नेहमी खरंच बोलतो, खोटं कधीच बोलणार नाही.
हा
ते बहीण तू ती भावाचीच कड घेणार. अगं कोण पारी बिरी नाहीये का बाई?
हे बघा हो, अजून फोन आला होता, उचला उचला, स्पीकर टाका.
अगं तो गावातला परसू आहे, परसू.
परसू कस परसू
परश्या, अरे अगं परशुराम आपला गावातला परशुराम.
परशुराम
आलो रे आलो. हा बोल, हा बोल, हा हा बोल. आलो रे आलो, थांब चौकातच थांब, आलो.
आवाज आला, आला आवाज परशूचा.
त्याची पारी.
परशुला घेऊन पारुकड जाणार आहेत
अयो काय हा
अरे बाबा अरे अय कशाला खोटं नाटं सांगतोय काय?
काय तुम्ही ना, तुम्ही जा, तुम्ही कशा जातात ना तेच बघ.
म्हणले होते का नाही? परशुला पण घेऊन येतो.
अगं खोटं बोलतोय त्यो.
तुम्ही म्हणले होते परशुला पण घेऊन येतो मी.
काय बोलता तुम्ही, कशा जातात ना तेच बघते आता मी. गपचूप बसायचं इथं, बसायचं,
अगं खोटं बोलतोय.
असायचं
बसा. कसे जातात ना तेच बघते.
अगं
हा
नाही जात राहिलं मला काय.
ते घड्या घातल्या कपड्याच्या,
नाही घालतो दुपारी, दुपारी घालतो.
तुम्हाला लावले होते कपड्याच्या घड्या घालायला.
बघ आता येत नाही म्हणून मेसेज टाकतात बघ.
परश्या मी काही येत नाही रे चौकात.
हॅलो
हा मी काही येत नाही. अरे ती तुझ्या वहिनीची कटकट माहित नाही का तुला?
झाला.
मी काही येत नाही आहे चौकात, तुझा आपलं घरी. हा
हा बस झालं, कवर आता.
कुणाच्या घरी, कुणाच्या घरी, कुणाच्या घरी ते विचार.
अरे त्याला त्याचं घर नाही, त्याला त्याचं घर.
कोणाच्या?
तू याचं कुठं ऐकते येड्याचं?
ओ येड आहे का मी?
माझा भावड्या ग, किती दिवसात ना आलाय तो.
नाही त्या बाईच्या नादी लागत्यात.
मग
खूप दिवसांनी आलाय नाही का?
दिवस काय महिना झाला ना, आलाच नव्हता महिना.
अवघ्या 15
या
महिना, 15
हा
घासा जावा.
दिवसापूर्वी चालता मध्ये महिना.
काय बोलताय?
अगं आत्ता आलता की 15 दिवसापूर्वी.
असे पान उतारे करायला हे केलं का
हा
पान उतार्या कोण करतोय?
तुम्ही? करू राहिला दिसत नाही का मला?
बरं जा त्याला काहीतरी खायला कर, उपाशी असेल.
हा
जावा किलोभर मटण आणा जावा.
हा हा
हा जा मटण आणा. मी चिकन केलं होतं.
मला मटण खाऊ वाटायला लागलं.
मटण खायचं तुला? बरं चिकन कॅन्सल, चिकन केलं ते भाऊजी तुम्ही खा.
मटणाला लय पैसे लागते.
किडनी में काय आणा मटण.
हा मेवण्यासाठी एवढं करू शकत नाही दाजी कसला.
एवढंच राहिले.
जा मटण आणा.
किती आणू?
किती खायचं तुला?
1 किलो सुक, 1 किलो वल आणि 1 किलो फ्राय, 3 किलो.
हा 3 किलो 4 किलो आणा, म्हणजे रात्री पण होईल ना थोडंफार.
हा
4.
बकऱ्यांची चाळ आणू का? ट्रक भरून आणू का इथं?
आपल्याला नाही राखत बसायचे ते.
अहो आणा की पैसे, काय नुसतं काय इथंच राहून राहून कपाटात ठेवायचा काय बँकेत आणि कपाटात? हा जरा माझ्या भावड्यावर उधळले तर काय होत आहे?
आणतो. हा
जा जा आधी मटण आणा. हा लवकर या, तिथंच नको पारीला भेटत बसू.
हम्म
हा मग काय तर बरं भावड्या, तुझं कसं चालू आहे ते सांग पहिले मला.
माझं निवांत चालू आहे, तुझं कसं चालू आहे?
मस्त निवांत, आताच टीव्ही ते घेतलाय, सगळं चांगलं चालू आहे.
हा मस्त आहे टीव्ही,
फर्निचर वगैरे सगळं आता हे करून घेतलंय.
पण त्या टीव्हीच्या तिथलं ते फोटो काढ बरं दाजीचा, कसलं तर दिसतं या टीव्हीचे शो घालून टाकते ती.
हा ना, एक काम करू, तुझा आणि माझा लावू बहीण भावाचा, एकदम भारी वाटत ना.
हा हा मोठा
हा भारी वाटत मग आपण.
चढलेलं तोंडाचं
<laughs>
नुसतं बोंबल्यागत वाढलं एवढं मोठं.
बाई भाडं म्हणाले मजाक करतो बाबा. एक काम करते, मी भाकरे करून घेते आता.
हा
हा तोपर्यंत बस इथं, टीव्ही लावू मग थांब, मी तुला रिमोट आणून देते. हे घे रिमोट. हा आलेच मी.
जेवण मस्त झालं अंदाजे.
<laughs> मग माझ्या हाताला चवच लय.
तुम्हाला काय तिने बनवली होती पण
काय हो उगाच यांचं पोट नाही वाढलं माझ्या हाताला चव आहे म्हणून.
ते पुढे पुढे का पळते?
यायला यांचा विषय.
बसायचं जरा जेवल्यावर हवेशीर बाहेर बसा वाटतं बाहेर.
मग चला उचला.
बसा याच्यावर मग.
हा ही हा आओ उचला ना
उचला खुर्च्या नाना बाहेर.
ए भोपळ्या आपला ए दाजी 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 दाजी
खुर्च्या.
तुला लाज वाटते का नाही रे?
म्हणलं, दाजी म्हणलं, दाजी
आओ काय उचलते ना.
अगं त्याला सांग समजून.
जा भाऊ तू पण बस, मी आणते उचलून. ना
एक तर 15 दिवसातून येत आहे सारखंच.
अशी हाणून ना मटणच बाहेर काढू.
<laughs> मटन.
चला की पाटापाटा.
ए अरे तू अरे ह्याला सांग समजून या बावळटला.
आओ एक धरा, मी जाईल. हो
कोणाची बाटली जाऊ दे, जाऊ दे बाटली बाटली.
<laughs> काही नाही, ते चुकून झालं असेल भावड्याकडून एवढून.
अगं चुकून काय चुकून, एवढे चांगली बागा मोलाची बाटली फोडली माझी, सगळं गेलं वाया आता.
मग कोणी सांगितलं ती बाटली घरात ठेवायला? बरं झालं भावड्या तू फोडली, तसंच पाहिजे. अजून बाटली असती ना त्या बी आणा, फोडून देतो माझा भावड्या.
दारू पिते
अगं बस चक्कर येईल ते वास घेऊन तुला.
वास येतोय मरणाचा. सगळं साफ करून टाका आता.
त्याच्यापेक्षा बारीक बारीक.
हा ही झाडणी इथं घे, साफ करून टाका आधी.
आता पुस ना, तुला काय पुसायला काय एवढा काय?
अ बाटली तुमची ती का पुसणार?
हा बरोबर.
अरे यार तू थांब जरा,
तुम्हाला वाटतं का हे दारू सांडलेले त्याला माझे असे हात वाटत?
तुम्हीच पुसायची. हो वाटतं का माझ्या बहिणीला दारूला हात लावायला लावता?
मग कधीच मी दारूला हात नाही लावला बाबा.
तुझे हात काप सवानीचे.
या माणसामुळे काय काय बघावं लागतंय मला. बघ ना भावड्या, नशीबच फुटकं माझं, दारुडा नवरा भेटला.
आज लातच नाही
अगं पुसतो, ए पुसतो बाई, नको बडबड करू, पुसतो.
तरी म्हणलं डिरी कस का
कधी पुसणार मग? घ्या झाड नाही झाडा, उचला झाड नाही झाडून घे.
अगं झाडणे नाचतं का? बापाने शिकवलं नाही का कधी? अक्कल दिली का नाही देवाने?
अ बाप नाही काढायचं
बघ बघ ना भावड्या.
आता कपडे काढून हाणून.
वायफर. हा
कोणाचे स्वतःचे का?
नाही हो तुमचे.
हा नीट जरा खाली वाका,
लाज वाटते का?
बघ बाप काढणारा कसा ओढतोय पाणी.
नुसतंच वाढून ठेवलंय पोट.
जर पकड हे.
अहो अशा काय करू राहिला पिल्या वहिनी.
नीट.
वासारी चढते या बाबाला.
हा मग काय तर, तो तिकडे कोपऱ्यात पाणी ते नीट हे करा. हा अरे भाऊ तू उभं का, तू बस की, तू बस, चल बसू आपण.
हा बस बाबा बस, लोकांनी बस म्हणल्या.
काय काय बोलला? हा
नीट वाडा वाळलं पाहिजे.
हा मग काय तर, ही चाडणी पाय.
हा झालं, धर पकड.
हाणलं रे बाबा, हाणते.
ए यार तू
ऐ गो माझं डोकं फुटलं बाई.
आगात चुकून लागला असेल.
या माणसाला काय करावं बाई मी?
हाण.
आगात चुकून लागला ना.
कस काय चुकून लागला?
मला वाटतं यांना पारीने सांगितलं हाणायला.
हा ना, हा ना, मला पण तेच वाटतं.
हा
चला निघा घराच्या बाहेर, जा पारीकड जायचंय तुम्हाला, जा पारीकड.
अरे काय पारी पारी लावलंय?
काय पारी पारी लावलं म्हणजे?
अरे कोण पारी, कसली पारी मला नाही माहित कोण पारी बिरी, त्याचं काय ऐकते.
हा माझा भावड्या कधीच खोटं नाही बोलणार, तो नेहमी खरंच बोलतो. कोण आहे पारी?
हा नेहमी खरं बोलतो. त्याने मला सांगितलं होतं लग्नाच्या आधी, माझी बहीण लय शांत आहे, माझी बहीण लय चांगली आहे, खरं बोलतो. कळलं मला लग्नानंतर किती खरं बोलतो ती.
शांतच बसती, तुम्ही तिला डवचत आहे.
तुम्ही? हा बरोबर, तुम्ही भाग पाडलं मला बोलायला, नाही तर मी कधी होते का अशी?
नाही गरीब होती,
मी तर सगळ्यांची काळजी घेते, सगळ्यांसाठी राब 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 राबते.
एवढं पण नको राबू जास्त.
मग तेच तर, पहिले अशी होते, आता अशीच झाले. आणि तुम्ही
आणि हे बघ भोपळा
माझा मोबाईल कुठे आहे?
मग मोबाईल
मोबाईल
पारी
घरात ठेवला असन, जा. लक्षात राहत नाही काही नाही, आपल्या वस्तू आपण नीट ठेवायच्या, समजतं का जरा? आहे का?
ए बघ ना जात
स्वतःच्या वस्तू नीट ठेवता येत नाही माणसाला. काय करावं या माणसाचं, कुठून भेटला काय माहिती मला.
सर्वपुत्र आमुषा.
हा आमोशाच्या दिवशीच लग्न झालं तसं.
यायला कुठं ठेवलंय मोबाईल? कुठे यायला मोबाईल कुठं गेलाय? यायला कुठं ठेवलाय मोबाईल? मोबाईल मोबाईल इथं. तू केला फोन करायचा यायला का नेमकं मोबाईल सापडना. ठेवलाय काय नाही बाबा. मानसीलाच विचारावं लागेल आता. मानसी,
काय सांगू भावड्या, काय खरं नाही बाई या माणसाचं.
अगं मानसी मोबाईल कुठे आहे माझा?
मला काय माहिती, तुमच्या वस्तू तुम्हाला ठेवता नाही येत का?
ए बाबा तू बघितलास का?
हो माझा मोबाईल आहे, माझा मी मोबाईल बघत होतो.
त्याला का विचारतो, त्याला कस काय माहिती?
अगं मी असं होतच नाही कधी मोबाईल ठेवून विसरलोय मी कुठं.
विसरला असता किचन मध्ये बघायचं, जेवण बिवण केलं होतं आपण.
दाजी पारीच्या घरी गेलते का?
अरे बाबा तू
तिथंच राहिला ना मग? काय तिथंच राहिला ना?
अगं कोण पारी?
इकडे या.
अरे तुझ्या आईची पारी तू.
काय तिथंच राहिला ना पारीकड? काय करायला गेला होता? नक्की मटणच आणायला गेलता ना?
अगं कोण पारी? अगं याचं कुठं ऐकते तू? मागापासून सांगतोय तुला, कोण नाही पारी बिरी.
मटणाच्या दुकानात शेजारीच आहे तिचं घर.
हे बघा हाय ना, म्हणजे नक्की मटण तरी म्हटलं एवढा वेळ एवढा उशीर झालाच कस काय?
हा. हा.
अगं खोटं बोलतोय तो.
खोटं बोलतो
अरे बाबा सांग ना बहिणीला तुझ्या.
काय खोटं बोलली होती? जे आहे ते बोलती.
मग माझा भावड्या कधीच खोटं नाही बोलणार.
कर स्वप्न खरं खरं सांगायचं.
हा.
मोबाईल घेतला ना माझा तूच?
काय काय बोलला तुम्ही?
मला का मी नाही घेतलं.
माझा भावड्या कशाला मोबाईल फोन घेईन गमतीने?
अगं गमतीनं घेतला असेल, नको.
गमतीन.
काय माझ्या भावड्या आळ घ्यायला लाज नाही वाटत तुम्हाला?
440 रुपयाचा फोन त्यो.
मग माझा भावाचा आयफोन आहे, आयफोन.
40चा आहे.
हा
I phone ते जाऊ दे, माझा फोन दे, मला फोन करायचा तू केला गावातल्या.
माझा आयफोन असता मी तुमचा फोन कशाला घेऊ?
मग तेच तर, तुमचा हा 15,000चा फोन आणि माझ्या भावड्याचा 50,000चा फोन.
त्याला आहे ना चुपचाप मोबाईल द्यायला सांग बरं का, नाही तर हाकलं मी त्याला आत्ताच.
अहो पण त्याने घेतलाच नाही तर तो का फोन देईन तुमचा?
मोबाईल नाही घेतला की चोरलं दिन नाही तर.
मग मला सांग माझा मोबाईल गेला कुठं?
पारीच्या घरी तुमचा फोन गेला असेल.
बरोबर आहे, पारीच्याच घरी गेला असणार आहे, दुसरा कुठंच नाही.
अरे नको बाबा, हिच्या डोक्यात काय बी घालू तू, नको ते.
बाय.
नको ते काय, माझा भावडा नेहमी खरंच बोलतो, कधीच खोटं नाही बोलत तो.
ते जाऊ दे, माझा फोन दे चल पटकन, मला तू त्याला फोन करायचा आहे.
तुक्या बिक्या मला काय माहिती.
हा त्याला कस काय माहिती असल?
हाय ना तुला पारी माहिती तो, म्हणजे पारी ऍक्च्युअल कोणी नाहीच आहे तशी, आणि ह्यो खोटा सांगतोय तुला.
आधी काय म्हणले तुला पारी माहिती, म्हणजे यांना पण माहिती आहे पारी.
अरे तू फोन दे ना मला, जाऊ दे ना.
कोण आहे ती पारी? तिला आणच बरं इथं.
तुझा तिथं ते बघ कोणते म्हणला ना, कुठे आहे म्हणलं तू पारी, कुठे आहे ती पारी?
आता मी तिला शोधायला जाऊ का?
हा जा शोधायला जा. चायला कट कट कट
घर कुठे आहे तिचं?
हे बघा
कट लावला.
घर कुठे आहे तिचं?
इथं इथं डोक्याला शॉर्ट करायचं नाही, मी आताच सांगते, कटकट अजिबात करायची नाही. तर
तू ह्याला हाकल तू पहिले, ह्यो भांडणं लावायला लागला, ह्याला हाकल.
याला काय हकलायचं?
मी आता महिनाभर जात नसतो.
हकलायचं तर तुम्हाला हकलून देईन मी. हा जा, जिथून गेला होता ना तिथं बघा, जा शोधा तुम्ही.
अयो म्हणजे माझंच घर आणि मला हाकला तुम्ही.
ए,
अहो मग तुम्ही माझ्या भावडं आज कस काय घेतला बरं?
हा मग त्याशिवाय कोणी मोबाईल घेतला असणार आहे?
माझ्यावर अडकल. ओ मी कशाला घेऊ तुमचा मोबाईल?
हा आल्यापासून बिचारा सोफ्यावर बसला होता, टीव्ही बघितली, खाल्लं पिल्लं.
सोफ्यावरच माझा मोबाईल होता.
माझा भावडा ना सोफ्यावर शांतपणे बसला होता.
हा सोफ्यावरच माझा फोन ठेवलेला होता.
ओ स्वप्नावर कसं काय म्हणता तुम्ही फोन ठेवला होता?
हा मेंदू सोबत त्याचा कान पण बिघडलाय वाटतं, दोन्हीचे ऑपरेशन करून घ्या एकदा.
ओ काय पण नका.
अहो काय पण काय बोलता, लय झालं तुमचं, लय बोलायला लागला तुम्ही आता.
त्याला ते फोन द्यायला लाव, माझा फोन घेतलेला आहे त्यांनी.
हो मी नाही घेतला.
अहो तुम्हाला कवापासून तेच सांगतोय आम्ही, नाही घेतला माझ्या भावड्याने फोन. तुम्हाला काय चोरटा दिसतो का माझा भावड्या?
अगं चोरटाच येतो.
हो जिच्या आईला मग
चोरट आहे?
बघ बघ, लाज लज्जा आहे का काही? दाजीचा कॉलर धरतोय.
तू कशाला धरतो? धरायला तर मी पाहिजे ना.
धर मग.
काय हो? हा? तुम्ही आळस कसं काय घेतला? लाज वाटते का तुम्हाला? खरंच मग काय असतं ना, खरं ती बॉटलच अशी घातली असती डोक्यात तुमच्या.
धर झाडू इथं.
तुझ्या गप ना बाबा, मोबाईल दे, चल मला जाऊ दे. इथं आधीच हाताला लागलाय माझ्या.
माझा देव का?
अहो मी कवाच सांगते नाहीये माझ्या भावड्याकडे फोन, तुम्ही का सारखं सारखं तेच तेच बोलताय?
हे पोरग कोणाचं आलंय?
अगं मग त्याच
तुमचा मोबाईल चिकन शॉप मध्ये आला होता.
चिकन शॉप मध्ये राहिला होता,
हा हा. आता जावा जावा तुम्ही. ह्याला ना
राहिला असेल चुकून.
चुकून. आणि मग तुम्ही कसं काय माझ्या भावड्या आळ घेता हो? हा, तुम्हाला काय माझा भावड्या चोर दिसला का त्याच्या आळ घेता तुम्ही?
मला चोरट म्हणले मला ते.
बघ ना, लाज वाटते का तुम्हाला असं बोलायला?
गंमत करत होतो, गंमत. लाडाचा मेवणा आहे माझा.
अशी गंमत, अशी गंमत असते का कुठं?
गंमत
हा? वा, घराच्या बाहेर व्हायचं तुम्ही, हा?
तिकडे गंमत करतो चोरटा म्हणतोय मला.
निघायचं, जेवायला बिवायला काय भेटणार नाही आज, निघायचं.
अगं गंमत केली मी त्याची.
एक नाही दोन दिवस.
गंमत, अशी गंमत, खबरदार माझ्या भावाला हात तरी लावला तर.
बरं जाऊ दे, जा घरात, घरात बसा.
घरात काय, तुम्ही बाहेर व्हायचं पहिले.
अगं एवढ्या तेवढ्या नवऱ्याला घराच्या बाहेर
जाऊ बाई
हा
तिकडे.
तुझ्या गप्प असतो का जरा?
अहो ती बाहेर जावा म्हणते ना.
काय निघायचं बाहेर.
नाही नको का आता, आत बसू जरा, मला झोप येईल आता, झोपतो जरा.
माफी मागा त्याची, मला नको सांगू, माफी मागा माझ्या भावड्याची, लय अपमान केलाय तुम्ही त्याचा.
अगं गंमत केल्याची कोण माफी मागतं का?
गंमत अशी असते का?
अरे गंमत केली ना आता गमतीत मजा हे कर माफी माग.
माफी मागा चला.
सॉरी.
सॉरी. ए असं काय सॉरी असं?
वा सॉरी हाड म्हणल्यागत करायला लागलंय.
हे बघा असं असं मी शिकवते तुम्हाला, ऐका. माफ कर मला, माझं चुकलं, मी परत तुझ्या असं आळ कधीच घेणार नाही.
असं म्हण
असं असं बोला.
असं
आता बायकोनी नवऱ्याच्या वतीनं मागितली, नवऱ्याने मागितली काय बायकोनी?
ते आम्ही रोजच मागतो एकमेकाची, तुम्ही मागाच.
हा तुम्ही मारा मारा सॉरी. ते काय
मारा नाही हाणायचे याला जर बडवीन मी आता.
चुकलं बाबा, चला.
काय काय प्रवचन चालू आहे का इथं?
अगं झालं ना आता, सारखं चला.
काय माफी मागता का नाही तुम्ही मला ते सांगा पहिले.
माफ
ए बाबा चुकला बाबा, तुझ्या बहिणीशी लग्न केलंय, सारखा हो बाजूला.
काय काय बोलला तुम्ही? बहिणीशी लग्न केलं? हा?
दाखवतो तुम्हाला काय असतं ते.